जयसिंगपुरात आता धनशक्तीचा प्रभाव चालणार नाही, शैलेश चौगले. जयसिंगपूर नगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 5 मधून मला जनतेने निवडून दिले, सगळे श्रेय जनतेचे आणि युवा पिढीचे आहे. जयसिंगपुरात धनशक्तीचा प्रभाव आता चालणार नाही, असा टोला प्रभाग 5 मधील ताराराणी आघाडीचे विजयी उमेदवार शैलेश चौगले यांनी लगावला. जयसिंगपूर शहरातील ताराराणी आघाडीने जो लढा उभारला होता तो लढा धनशक्ती विरुद्ध जनशक्ती असा होता. पैशातून सत्ता आणि सत्तेतून पैसा या समीकरणाला जयसिंगपूरच्या जनतेने बदलून टाकले आहे. जयसिंगपुरात आता धनशक्तीचा प्रभाव चालणार नाही, जनतेने आम्हाला निवडून दिले आहे. युवकांच्या पाठबळावर आपणाला विजय मिळाला. गोरगरीब आणि कष्टकरी आणि सामान्य जनतेची कामे नगरपालिकेत जाऊन करणार आहे. जयसिंगपुरातील जनतेने धनशक्ती चालणार नाही हे निकालातून दाखवून दिलंय, अशा प्रतिक्रिया नूतन नगरसेवक शैलेश चौगले यांनी व्यक्त केल्या. महानकार्य न्यूजसाठी जयसिंगपूरहून अभय वाळकुंजेसह सुनील संगपाळ.
हा प्रभाग 5चा विजय म्हणजे गेल्या 12 वर्षामध्ये जे सामाजिक काम आम्ही केलेलं आहे त्या युवा शक्तीच्या आणि या सगळ्या आमच्या कामाच्या माध्यमातून झालेला हा विजय आहे. या युवा पिढीच्या माध्यमातून जे काही यश मला मिळालं त्या यशाचं सगळं जे श्रेय आहे ते या सामान्य आणि गोरगरीब जनतेला मी या श्रेय देतो. आणि याच्यापुढे धनशक्तीचा कुठल्याही परिस्थितीत कुठल्याही वार्डामध्ये प्रभाव चालणार नाही हे या निकालाने सिद्ध झाले.